फोटो काढताना say cheese च्या ऐवजी whiskey असं म्हटलं तर? खरंच, Spanish बोलणाऱ्या काही देशांमध्ये, mostly Argentina आणि Colombia photo काढताना cheese ऐवजी whiskey असं म्हणतात. साऊथ कोरियामध्ये kimchi असं म्हणतात, तर आपल्या भारतातही काही ठिकाणी paneer म्हणतात. पण फोटो काढताना cheese म्हणायची पद्धत नेमकी सुरू कशी झाली? The era of serious faces असं म्हटलं जाणाऱ्या एकोणीसव्या शतकामध्ये फोटो काढणं हा एक formal event म्हणून consider केला जायचा. त्यामुळे फोटो काढताना सगळे सिरियस चेहरे करून उभे राहायचे. सोबतच त्या काळी एक फोटो घ्यायला एका जागी खूप वेळ उभं राहावं लागायचं. अशा वेळी प्रॅक्टिकली इतका वेळ हसत उभं राहणं पॉसिबल नसायचं. त्यानंतर आला prunes era, ज्यात photographers photo काढताना prunes असं म्हणायला सांगायचे, ज्याने चेहऱ्यावर सोफिस्टिकेटेड एक्सप्रेशन यायचं. त्यात असंही म्हटलं जातं की त्या काळी कमी फॅसिलिटीजमुळे दातांची स्वच्छता तितकी नसायची. त्याही एका कारणाने लोक हसणं नापसंत करायचे. त्यानंतर आलं cheese. एकोणीसशे चाळीस मध्ये U S Ambassador Joseph Davies म्हणतात की फोटो काढताना cheese म्हणायची technique U S President Franklin D. Roosevelt यांच्याकडून ते शिकले. चीजमुळे चेहऱ्यावर एक नॅचरल स्माइल येतं, जी प्रून्सने आलेल्या सोफिस्टिकेटेड लुकपेक्षा छान वाटतं. पण अजूनही फोटो काढताना तुम्ही say cheese म्हणतात की काही वेगळं, मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathiला नक्की फॉलो करा.